लय लागलं तिथं मला.
हा?
लय लागलं तिथं.
अरे काय भीती वाटायली रे बाबा, इकडून आवाज यायली. सावकाश.
थांब.
अरे.
सोड सोड, पडशील मागे थांब. मी तिकडून येतो रे बापा.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज तुम्ही आमचं यूट्यूब थंबनेल बघलंच असेल किंवा टायटल तुम्हाला आज समजलंच असेल की मी नेमकं कशाबद्दल माहिती देणार आहे. तर तुम्हाला आमच्या हिंगोली जिल्ह्यातील सिद्धेश्वर धरणाविषयी थोडी मी माहिती देणार आहे. जे मी जे अनुभव बघितला किंवा माझा स्वतःचा एक अनुभव तुमच्यासोबत मी एक शेअर करणार आहे. हा जो मेन रोड आहे हा जिंतूर ते नांदेड रोड आहे. इकडे जिंतूरच्या साईडने ज्यावेळेस आले तर असं जर समोर तुम्ही आले तर डाव्या साईडला आपल्याला धार फाट्यावरून सिद्धेश्वर धरणाकडे जाता येतं आणि जे नांदेडकडून आले तर समजा उजव्या साईडला आपल्याला सिद्धेश्वर धरणाकडे जाता येतं. तर सिद्धेश्वर धरणाचा अंतर धार फाट्याहून कमीत कमी 8 किलोमीटरचा आहे. तर आपल्याला सहजपणे गाडीवर अर्धा तास लागू शकतो. तर मी तुम्हाला दाखवणार आहे आज सिद्धेश्वर धरण, त्याच्यामध्ये पाणी किती पत आहे, कशा प्रकारे तिथलं गेट वगैरे आहेत आणि कशा प्रकारे आपल्याला तिथं समोर जाता येते का नाही हे तर आपण व्हिडिओमध्ये समोर बघू. तर इथं आल्याच्या नंतर बघू शकता तुम्ही पूर्ण जिकडं नजर पुरेल तिथपर्यंत पाणीच पाणी आहे.
इथे एक सावलीसाठी लिंबाचं झाड आहे आणि इथं शेळ्या वगैरे बकऱ्या वगैरे बसलेल्या आहेत. आणि आपण इथे विचारू कोणाला तरी, ते तिकडे समोर तुम्हाला गेट दिसत असतील, आपल्याला तिकडंच जायचंय, बघू जाता येईल का. तर बघू शकता हे सिद्धेश्वर धरण जे आहे हे पूर्ण गेट वगैरे तिकडं आपल्याला इथं म्हणजे तेवढी फारशी भीती नाही, कारण की इथं अशा पूर्ण अशा पायऱ्या वगैरे बांधकाम झालेले आहे चांगल्या प्रकारे. इथं बहुतेक समजा इथं महिला वगैरे धुण्यासाठी येत असाव्यात, कारण की इथं दगड वगैरे भरपूर मांडलेला आहे. हो काका, तिकडे समोर जातात ना का हो?
जाता येते ना.
कोणत्या साईडनं?
या मारुतीच्या मंदिरापासून सिमेंट रोड असा गेला आणि तिकडे वर चढला, मग तिकडे जाता येते. या मारुतीच्या मंदिरापाशी जा इकडून असं पलीकडून रस्त्यानं, आणि त्या मारुतीच्या रस्त्याच्या जरा इकडून असं सिमेंट रोड इकडे गेला आणि वर जाऊन वर चढला तिकडे.
हा हा, त्या मारुतीच्या मंदिराजवळून का?
मारुतीच्या मंदिराच्या अलीकडून चालला इकडे चालला आणि त्या रोड मारुतीच्या त्या समोर दिसेल की साईड, त्या साईडहून हे असं वरून रस्ता वरून.
बर, हा हा, बर बर.
कोणा गावची?
आम्ही वाडी साळणा गोजेगाव.
काय दूरचे नाही ना.
हो, पण कधीच बघितलंच नव्हतं. नाही हो,
या जाऊन.
तिथं कोणी असतंय का? बर,
विचारायचं जायचं पाहायला,
जाऊ देतात ना?
विचारायचं आहे ना.
अच्छा ठीक आहे. तर त्या पुतळ्यापासून सरळ असं समोर जर आलात तर असं तिथून सरळ आपल्याला इकडे समोर यायचं आहे. आणि इथं एक असं बोर्ड आहे जे की इथं लिहिलेलं आहे, सावधान, प्रतिबंधित क्षेत्र, परवानगीशिवाय प्रतिबंधित क्षेत्रात प्रवेश करण्यास मनाई आहे. काही अपघात, दुर्घटना व जीवितहानी झाल्यास शासन जबाबदार राहणार नाही. धरणाच्या भिंतीवर खासगी वाहने, यंत्र, सामग्री इत्यादी नेण्यास सक्त मनाई आहे. याबाबत वाद निर्माण केल्यास धरण सुरक्षा कायदा 2021 व भारतीय दंड विधान कलम 504 व 427 तसेच 353 अन्वये कार्यवाही करण्यात येईल. अशा प्रकारे इथं अशा प्रकारे इथे एक नोटीस लिहिलेली आहे, जे की आपण जर समजा त्यांच्यासोबत काय वाद केला की आमचं वाहन आतमध्ये घेऊन जाऊ द्या किंवा आम्हाला जाऊ द्या, त्यांनी समजा मनाई केली तर आपल्याला जाण्याचा तिथं अधिकार नाही आहे. तिथं डायरेक्ट लिहिलेलं आहे. तुम्ही तिथं कदाचित आले तरी पण त्यांची विनंती करा. विनंती केल्याच्या नंतर त्यांनी जर समजा आपल्याला परवानगी दिली तर आपल्याला तिथं जाण्यास अनुमती आहे, ते आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. इथे एक मारुतीचं मंदिर आहे, जे की सुंदरपैकी इथं बांधकाम झालेलं आहे. दोन रूमा काढलेल्या आहेत. कदाचित हे त्यांचं सिक्युरिटीचं स्टाफ म्हणजे इथं राहण्याची सोय असावी. तर इथं अशा रूमाचं बांधकाम आहे, जे की तिथं असं इथं पण इथं अशी नोटीस दिलेली आहे, जे की सावधान, प्रतिबंधित क्षेत्र, सदरील जलाशयात पोहण्यासाठी, कपडे धुण्यासाठी अथवा जनावरांना धुण्यासाठी मनाई आहे. काही अपघात, दुर्घटना व जीवितहानी झाल्यास शासन जबाबदार राहणार नाही. तसेच परवानगीशिवाय आत येण्यास सक्त मनाई आहे. असं प्रत्येक ठिकाणी अशा पाट्या इथं हे केलेल्या आहेत आदेशावरून. पाण्याचं प्रमाण मला वाटतं जास्त कमी असेल, कारण की आता उन्हाळा लागलेला आहे आणि उन्हाळ्यामुळे पाण्याची जरा क्षमता कमी झालेली असावी. पावसाळ्यात माझ्या माहितीकरता समजा पावसाळ्यामध्ये इथं पाणी भरपूर असेल. हे बघू शकता, हे पूर्ण हे अलीकडे साईडला इथं पांढरे पांढरे दगड झालेले आहेत. पाणी आता आटलंय असं मला माझ्या मतानं समजतंय. तर आपण तर इथं काय पोहणार बिवणार नाही, आणि तुम्ही पण कदाचित इथे आलात तर असे म्हणजे अपघात होईल असे काही हातानं चांडाळचा वाट्या करायच्या नाही, कारण की इथं प्रत्येक ठिकाणी पाट्या लावलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या जबाबदारीवर इथं या, तुम्ही तुमच्या डोळ्यानं पहा आणि सुखरूप तुम्ही तुमच्या घरी जा.
काही असतात बिनडोक. बघू शकता इथे जुनं काहीतरी बांधकाम आहे जिथं, आणि तिकडल्या साईडला एक जुना पूल आहे, तो आता बंद पडलेला असावा, कारण की ज्यावेळेस पावसाळ्यामध्ये पाणी वाढेल त्यावेळेस ते बंदच असेल. नदीला पण पाणी सोडलेलं नाही. इथे एक गाडी आहे, सिद्धेश्वर धरण. ठळक वैशिष्ट्ये तिथे एका पाटीवर बोर्डावर एक पूर्णपणे लिखित आहे, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. इथं गाडी आहे, इथं बघू विचारून आपल्याला इथून समोर जाता येते का. तर कोण आहे का इथे?
ओ भाऊ, हो झोपलेले ते.
झोपलेले
ओ भाऊ, भाऊ
इथे कोणतरी आहे.
भाऊ.
प्रथम आपला परवाना ड्युटीवरील कर्मचाऱ्यांस दाखवावा. धरणाच्या कोणत्याही भागाच्या छायाचित्र तसेच रेखाचित्र काढण्यास सक्त मनाई आहे. धरणावर रेडिओ, टेप रेकॉर्डर तसेच मोबाईल फोन नेण्यास सक्त मनाई आहे. त्यांचा इथं स्टाफ होता, त्यांना विचारलं, आम्ही चौकशी केली, ते म्हटले तिकडं मोबाईल नेण्यास सक्त डायरेक्ट मनाई आहे, म्हणजे मनाई आहे, तिकडे तुम्हाला जाता येणार नाही. त्यामुळं मी इथून खालच्या साईडला चाललो. खालच्या साईडला गेल्याच्या नंतर पण बघू शकतो इथं लिहिलेलं आहे, इथं पाटबंधारे वीज विभाग महाराष्ट्र राज्य सिद्धेश्वर धरण. या धरणाच्या जलाशयाचे उद्घाटन माननीय श्री यशवंतरावजी चव्हाण मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या शुभ हस्ते दिनांक 16 ऑक्टोबर 1962 रोजी झालेला असेल. स्पष्ट भाषेमध्ये लिहिलेलं आहे. इथून अशा धरणच्या वरती आल्याच्या नंतर इथून अशा पायऱ्या आहेत ज्या की खूप जुन्या असाव्यात. इथून सावकाशपणे यावं,
माशा दिसेल.
सावकाश आहे रे चांदू. वरून आपल्याला त्या वरच्या साईडनं आम्ही तिथून खाली इकडं आलो आहे आणि इकडे खाली आल्याच्या नंतर इथं आम्ही असे गेट आहेत बघा. माझा मोबाईल ते जास्त उन्हाचं टेम्परेचर असल्यामुळं वॉर्निंग दिली ती की मोबाईल तुमचा एकदम हीट झाला आहे, गरम झाला पूर्ण, त्यामुळं डायरेक्ट मला मोबाईल बंद करावा लागला. बंद केल्यामुळं मी आता 15-20 मिनिटाच्या नंतर खाली उतरल्याच्या नंतर मी मोबाईल स्विच ऑफ करून ठेवला होता. स्विच ऑफ आता ऑन केला आहे, परत मी व्हिडिओ शूट करतो आहे. हे बघा पूर्ण पाणी आता सध्या आटलेलं आहे. पावसाळ्यामध्ये हे पूर्ण भरलेलं असावं माझ्या माहिती, कारण की आता उन्हाळ्यामध्ये पूर्ण आटलेलं असल्यामुळं तेवढी फारशी काय मजा येत नाही. तिकडल्या साईडला पण काही लोक आहेत जे की फोटोशूट करतायत, कॅमेरा वगैरे घेऊन आलेले आहेत सोबत. आणि मी माझ्या भावाला सांगितलं की गाडी घेऊन या पुलावर गाडी तुम्ही सहज डायरेक्ट घेऊन येऊ शकता, कारण की हा छोटा पूल आहे बंधाऱ्याच्या खालच्या साईडला. याचे गेट पूर्ण 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 पूर्ण गेट आहेत. सिद्धेश्वर धरणाचे गेट पूर्ण 14 आहेत आणि पावसाळ्याच्या टायमाला हे 14ला 14 पण गेट सहजपणे ओपन करतात, कारण की पाण्याची जी क्षमता आहे ती धरणाची क्षमता संपल्याच्या नंतर पाणी जास्त दिवस ठेवत नाहीत. बघू शकता आता पाणी जास्त नाही, तेवढी काय मजा नाही येणार. जवळ पण आपण जाऊ. तर हे इकडे आपण समोर यांना असं दाखवू तर बघू. हे पावसाळ्यामध्ये याच्यामध्ये येणं अहो एकदम मुश्किल आहे. तिकडूनच वरत्या साईडला तिकडूनच बघायचं धरण, तिकडून तिकडे जायचं, कारण हे आता उन्हाळा असल्यामुळं त्याच्यामध्ये माशा पण आहेत बरं. एकदम स्वच्छ पाणी आहे. आवाज असा आपण बोललो की आपला आवाज असा एकदम तिकडून असा आकर्षण परत वापस येतोय. हॅलो, बघितलं का के के ब्लॉग माझा आवाज?
एकदम मस्त नजारा आहे, कारण की बघण्यासारखं अप्रतिम आहे. इकडल्या साईडला ते दोन मुलं आलेले आहेत, कोण आहेत ते फोटोशूटला आलेले आहेत, त्यांचा तो कॅमेरा वगैरे आहे. इथं पाणी जास्त असेल जास्त बहुतेक, कारण की इथं पाणी असं पिवळसर फेदरी आलेली आहे या पाण्यावर. अशी नजर पुरं नाही वर, एवढे भारी गेट आहेत. जाशील आतमध्येच, जास्तीचा शहाणपणा करायचा नाही. तर आता उन्हाळा आहे म्हणून एक मी इथं आतमध्ये आलेलो आहे, कारण की पावसाळ्यामध्ये आपल्याला तिथून इकडे अलीकडे येता सुद्धा येणार नाही, एवढं पाणी असतं याच्यामध्ये. आता इथं सहजपणे इथं उन्हाळा असल्यामुळं पाणी आटलेलं आहे, पाणी आटल्यामुळं ते शेळ्या पण सहजपणे इथं पाणी प्यायला येत आहेत. आणि इथल्या गावकऱ्यांसाठी ही एक मस्त आनंदाची बातमी आहे, जेणेकरून त्यांना पाणी 12ही महिने वापरू शकतात. आता ही नदी इकडं समजा पाणी नाही समोर, पण या गावच्या जे राहते करू आहे त्यांना पाण्याची कमी कधी भासणार नाही. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही मला सपोर्ट करण्याचा प्रयत्न करा, कारण की तुम्ही जर मला सपोर्ट दिला, सपोर्ट केला
माशा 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 बघ ना.
तर मग मी थोडा मोटिवेट होईल की बुवा ये रे इकडे. मला असं वाटायला की पाणी आता हे प्यावं, एवढी तहान नाही, पण हे पिण्यायोग्य पाणी नाही, त्यामुळे पाणी पिता येणार नाही. हे असे पूर्ण याच्या आतमध्ये चिरे चिरे आहेत, जे की जुने बांधकाम असायचे असे चिरेबंदी, जसं की गड किल्ल्यांना अशी चिरेबंदी वापरलेली असतात, तशाच याच्यामध्ये चांगल्या प्रकारे माशा पण आहेत.
थोडा आनंद मला घ्यायचा होता, पण आता उन्हाळ्यात येण्याऐवजी मी जर पावसाळ्यामध्ये आलो असतो तर पावसाळ्यामध्ये खूप मस्त पाणी असतं इथं, कारण पाहायला पण खूप मजा आली असती. आणि हे तिकडल्या साईडला पाणी प्यायलेत, एका दगडामध्ये पाणी असावं तिथं ते पाणी पित आहेत. नरडं कोरडं पडलं माझं. पाणी एवढं स्वच्छ आणि एवढं असं एकदम काचासारखं पाणी आहे, पण हे पिण्यायोग्य आहे की नाही हे आपल्याला सांगता नाही येणार, कारण की इथले लोक जे आहेत, जे मुख्य जनावरं, शेळ्या, मेंढ्या, जसं की इथं ते बघितल्याच्या नंतर पाणी असं पिवावं म्हणून असं वाटत नाही. तिकडून समोरून जाता येते का रे? पण आता काय करणार, पाण्याहून निर्मळ कोण आहे. हेच धरण मी तुम्हाला पावसाळ्यात पण दाखवण्याचा प्रयत्न करील आणि चांगल्या पद्धतीने मी दाखवेन. आता आम्हाला तिकडे जायचं आहे, पण इथून खोल पाणी असल्यामुळे आम्हाला तिकडे जाता नाही येत. तर या भिंतीवरून मी जाण्याचा प्रयत्न करतो. शक्य नाही रे. हा, जाता येईल, जाता येईल, हार नाही मानायची.
जात तारा मोबाईल मला यायचं.
हो, मला भीती वाटायली रे. हो
मला तर काय बोट काय बाई, लय लागले तिथे मला, लय लागले तिथे.
ये, तुला हात देतो, ये. हा, अरे काय भीती वाटायली रे बाबा, इकडून आवाज यायली. सावकाश.
थांब थांब थांब, सोड सोड, पडशील मागे.
अरे
थांब, मी तिकडून येतो रे बापा.
अरे इकडे ना, हात दे ना मला.
नाही जमत त्या बोटाच्या ना, बोटाच्या नाही जमत मला. इथं बोटच घालता येईना कोटाचं. हे बघा, बोटाला लागले आले, एकदा दाखव.
ते तुझं बोट इकडे येण्याची गरज नव्हती.
ये लवकर, भीती वाटायली अशी. पाणी एकदम हे पूर्ण पिवळसर झाले. पाणी याच्यामध्ये खोल असावं बहुतेक. पावसाळ्यात कसं असेल रे इथं?
पावसाळ्यातले मजा येईल.
हे पाणी नाही पित आहे ना?
नाही नाही, ते तिकडे जाऊन तिकडे पाय.
हा, अरे वाहायले ना पाणी, तहान लागली आता. करणार तर करणार काय? आलो रे फायनली. प्रत्येकी ठिकाणी असं दगडामध्ये पाणी साठलेलं आहे. आता हे तर बोलायला पिऊ नको, पण माझी काय तहान भागली नाही, मला पाणी प्यावंच लागेल, कारण की माझं नरडं पूर्ण असं कोरडं झाले. आपली गाडी कोणती आहे रे? ती बरीच दूर लावली गाडी. त्या तिथं गाडी तुम्हाला दिसत असेल. वरच्या साईडकडून आम्हाला जाऊ दिलं नाही, कारण आपण पण बोललो त्यांचे नियम नाही तोडायचे आपण. आहे का रे पाणी? हा,
किती जरा जरा चांगलं चांगलं.
अरे किती स्वच्छ आहे की रे हे. हे काय इथंच पेलं त्यांनी कुठंतरी रे.
गावाची झाडे, तुरीची झाडे आहेत ना,
तुरीचे नाही रे.
ती सुनकिडा बसते या झाडावर, हे का नाही?
किती स्वच्छ पाणी आहे रे हे. हा तर नको म्हणायला प्यायला, चल पिऊ दे. पण गरम आहे रे, थंड नाही.
चल मग तिकडे मोरच जाऊत मग, गावाकडे जाताना पिऊत.
पण एक घोट पितो, गोड पाणी एकदम स्वच्छ.
अशा ठिकाणी उन्हाळ्यात जर कुठं फिरायला जायचं असेल तर पाणी घेऊन सोबत ये जा रे भावांनो, कारण पाणी नसलं तर पाण्या वाचून जीव आपला अपुरा आहे. पाणी हेच सगळं जीवन आहे आपलं. आम्ही पाणी आणलं नाही, आमची चूक झाली. आता तहान लागली, मला असं बोलता सुद्धा येत नाही तुमच्यासोबत स्पष्ट. बघतो मी त्या ह्याच्यातलंच पाणी पिणार आहे आता, डवातलंच. चल चल बेस्ट घेऊ दे, चल स्टॉप कर.